नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या हनुमान जयंतीचा पालखी, म्हणजे उद्या आहे हनुमान जयंती आणि आज आहे जागरण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या जागरणाचा मी आज दाखवणार आहे. आता वाजल्यात रात्रीचे साडेआठ. तर आता चाललो आम्ही जत्रेत. आमच्या आमच्या दोन दिवस असते, म्हणजे एक दिवस जागरणच्या दिवशी पण जत्रा भरते आणि हनुमान जयंतीला पण ज- जत्रा भरते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा. आता आपण जाऊया मार्केटमध्ये जत्रेत. चला, माझ्यासोबत आहे कोणत्या बघा. काय बोल. तो बोलते मला एरोप्लेन पाहिजे, तर त्याला एरोप्लेन मार्केटमधून घेते. चला निघूया आपण आता जत्रेत जायला. तर मंडळी मंडळी आज जागरण आहे आणि आता मंदिरात दर्शन घ्यायला आले आम्ही. बघा हा फुल आणि चालू आहे आता कीर्तन, तुम्हाला दाखवते. चला.
वारंवार निरंतर.
तर बघू शकता इथं फुगाले. हे बघा, पालना आले बघा, बसत नाही. बसतो का? नाही बसत. बघा इथं आले होळ मुड्या मारायचा. हे आले बघा होडी होडी बघ, होडी बघ.
हे बघा खेळणी आले छान छान मस्त. कुणी बघू काय घेतला तुम्ही? काय तो? हा पियानो आहे बघा. खेळला सगळं आले, भूत बीत सगळं आलंय बघा. इथं पाणी आल्यात विकायला. तर चला मंडळी आता आपण पुढे जाऊया बघायला. आता मी बोर बघा वीस रुपयाची घेतली. किती बोर बघ टाकल्या भैयानी मस्त.
कशी बोरा का अ दीदी
हे बघा चला चल. बघा पोपट आले विकायला इथे बघा. खाजे घेतले बघा मी सत्तर रुपये पाव. हे बघा
तीनशे रुपये किलो झाली. नाही
ताई बघा ही बर्फी. तुला काय पाहिजे रे? नको याला घरी जायचंय. चल आपण बर्फी घेतली हो, मस्त बर्फी आहे. तर मंडळी आता मी घेतले पाहुण्यांना पनीर चिली बनवायला. पनीर चिली नाही, सॉरी व्हेज चिली बनवले. थांबा तुम्हाला दाखव. हे बघा व्हेज मंचुरियन चिली. आता येणार ताईचं वगैरे, करणचं वगैरे आणि साक्षीचं वगैरे. तर चला आता तिथं आल्यावर भेटेल तुम्हाला मी. हे बघा सगळी जेवायला बसले तिथं. कुंजू आमचा, साक्षी, संस्कार. हे बघा इथे दीदी, ही मान्य बघा. हे बघा जेवणामध्ये बघा मी काय बनवले, चिली मंचुरियन राईस. हे बघा. तर चला जेवण घेत आहे, भाकर थांब देते. ताईस आल्यात जागरणाला आता.
मागं लागले बघ.
आता जेवल्या, आता चालल्या घरी. हे बघा दीदी वगैरे, मान्या.
मला इथंच राहायचं आहे, मी इथं राहतोय.
हम्म हे बघा ता आत्याच्या मागे लागले बघा.
आमची तिथं.
ए चल आतमध्ये चल, चल स्कूल आहे, चल चल. उद्या जाऊया, उद्या जाऊया.
अरे
पारस काय खेळतस रे तू? हे बघा कुंजा मागे लागले आमचा.
बघा मागं लागले. त्याला सांगते मी उद्या येणार आहे तरी पण
हो उद्या पालखी येईल.
जत्रा आमची इथं आहे. हा?
मम्मा वसिलाला.
हा, मी इथं झोपते.
हम्म या
चल इथं झोपू. कुठं झोपू? चल आपण झोपू. चल कुठं झोपायचं?
ये.
मी इथं राहू,
हम्म तर मंडळी आता वाजले किती वाजले?
इथं राहू का? चल मग, चल चल आपण झोपू. चल चल झोपू.
वाजले किती? एक वाजले आता आहे बघा.
नाही झोपायचा?
आणि त्यांच्या मागे लागले कुंजा.
हा? नाही झोपायचा?
हा बघा. चला आता ताई निघाली घरी जायला.
चला मग, चला चला घरी चला.
चला.
टाटा कर.
तर मंडळी बघा मी जेवण घेतले आता. मला पकोडा चिली आणि भाकरी घेतले. आणि आता वाजलेत बघा रात्रीचे सव्वा एक.
तर चला या जेवून घेते आता मी. आणि उद्या आहे हनुमान जयंती आणि सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपला हा छोटासाच ब्लॉग होता, असा छोटासा जागरणाचा मंदिरात तुम्हाला दाखवलं मी. तर चला हा व्हिडिओ आता इथंच संपवते. नेक्स्ट व्हिडिओला भेटू आपण. चला <coughs> गुड नाईट.